आज मी बनवणार आहे चटपटीत काॅर्नचाट. एखाद्या मॉलमध्ये वगैरे हे कॉर्नचाट खायचं झालं तर बरंच महाग असतं. एक कप 100-150 रुपयापर्यंत भेटून जातं, जे की ना ओठाला ना पोटाला असं होतं. मन भरून खाल्ल्यासारखं सुद्धा वाटत नाही. हेच जर तुम्ही घरी एक दोन कणसाचं बनवाल तर मनसोक्त खाल आणि बनवायलाही अतिशय सोपं आहे. मग काय, घेतलं ना बनवायला कॉर्नचाट. कॉर्न सोलून घेतले आणि सोललेले कॉर्न एका टोपात टाकून त्यामध्ये एक ग्लास पाणी, थोडीशी हळद आणि मीठ टाकून उकडण्यासाठी ठेवून दिले. कॉर्न उकडत आहेत तोपर्यंत कांदा बारीक चिरून घेतला. इथे तुम्ही टोमॅटो पण बारीक चिरून घेऊ शकता. माझ्याकडचे संपले होते टोमॅटो, म्हणून मी काय टोमॅटो घेतला नाही. कॉर्न चांगले उकडले की एका भांड्यात काढून घेतले आणि मग उकडलेल्या कॉर्नमध्ये कांदा, चाट मसाला, पेरी पेरी मसाला आणि लिंबू टाकून मस्तपैकी मिक्स करून घेतले. झाले ना तयार चटपटीत काॅर्नचाट. कॉर्नचाट डब्यात भरून घेतले आणि आम्ही निघालो पलावाच्या मोठ्या गार्डनमध्ये. हे आहे आमच्या पलावाच्या मोठ्या गार्डनचा एंट्रन्स. गार्डनमध्ये एंट्री घेतली. गार्डनमध्ये आलं की मन अगदी प्रसन्न होतं. सध्याचं वातावरण तर अगदी फ्रेश आहे. इथे बघा, आमचा तनुष कसा छत्रीची काठी करून म्हाताऱ्या बाबासारखा चालत आहे. हे गार्डन तर खूपच मोठं आहे. नंतर मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये संपूर्ण गार्डन दाखवेनच. खाली लॉनवरती बसायचं होतं, पण पावसामुळे चिखल होता, म्हणून आम्ही बसलो एका बेंचवर आणि चटपटीत कॉर्नचा आस्वाद घेऊ लागलो. तोपर्यंत झाली ना बघा पावसाला सुरुवात. मग काय, उडाली ना आमची तारांबळ. तसं तर आम्ही छत्री वगैरे घेऊनच गेलतो, पण पावसात काय आम्हाला कॉर्नचाट खाता आले नाही. तनुषने मात्र इकडं पावसाचा चांगलाच आनंद घेतला. 2 मिनिटाचा पाऊस पडला, पण त्यानं आमची चांगलीच फजिती केली. सगळीकडे पाणी पाणीच केले.